सेठ, आज तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केलाय, काय सांगा?
पक्षात प्रवेश केलेला आहे कारण आज इंदापूर शहरामध्ये विकसनशील शहर होत असताना एक विकासासाठी चांगलं पाठबळ देणारं नेतृत्व या पक्षामध्ये, म्हणजे या पक्षाचे अध्यक्ष अजितदादा पवार आणि आमचे आमदार दत्तात्रय भरणे यांच्या ज्या काम करण्याची जी पद्धत आहे त्या पद्धतीला आम्हाला जी पसंती देऊन आम्ही या पक्षामध्ये आलेलो आहोत आणि ते इंदापूरच्या विकासासाठी ते आम्हाला मदत करते.
खरं तर तुमच्यावर आरोप केला जातोय की तुम्ही पैशाच्या जीवावर तुम्ही या पक्षात आलेला आहे आणि तुम्हाला उमेदवारी, नगराध्यक्षाची उमेदवारी मिळाली, असा प्रदीप गारटकर यांनी आरोप केला.
हो का? तो त्यांचा प्रश्न आहे, ते त्यांच्या दृष्टीने कसं बघतात हा माझा विषय नाही. पैशावर जर निवडणुका जिंकता येत असत्या तर आज टाटा, बिर्ला, अंबानी, रिलायन्स हे सत्तेमध्ये बसले असते, त्यांनी कारभार चालवला असता. तसं होत नाही का? पैसे हा निवडणुकीमध्ये गौण फॅक्टर असतो. तुमचं काम आणि तुमचा संपर्क हेच या निवडणुकीमध्ये काम करतं.
इंदापूरमध्ये खऱ्या अर्थाने तीन नेते एकत्र तुमच्या विरोधात आलेले आहेत, कसं आव्हान असणार आहे तुमच्या?
हो का, आव्हान तर 100% आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. परंतु आमची ना सर्वसामान्य जनतेशी जुळलेली आहे आणि त्या सर्वसामान्य जनतेच्या प्रेमावर आणि पाठिंब्यावर आम्ही ही निवडणूक लढवणार आहे आणि ते आम्हाला खूप सोपी जाईल हा आमचा विश्वास आहे.
इंदापूरकरांना काय आव्हान कराल, कारण हे काटेकी टक्कर या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे?
नाही, काटेकी टक्कर असं होऊ शकणार नाही. हा इंदापुरातली जनता खूप सुज्ञ आहे. ज्या गोष्टी काही होतात त्या गोष्टीवरचा समोरच्या माणसांचा विश्वास किती आहे त्याच्यावर मतदानाचा बऱ्याच गोष्टी अवलंबून असतात आणि या इंदापूरकरांना स्वच्छ आणि सुंदर कारभारावर ही जनता विश्वास ठेवून आम्हाला प्रचंड प्रमाणात मतदान करेल एवढा विश्वास या निमित्तानं व्यक्त करतो.
या निवडणुकीमध्ये खरं तर उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सभा पार पडणार आहेत का? या
मग ते पक्षाचं धोरण आहे, ते पक्ष ठरवेल त्याप्रमाणे होईल.
किती विश्वास वाटतोय की नगरपालिका तुमच्या ताब्यात येईल?
100% आहे.
इंदापूरमध्ये तुमच्यावरती नाराजी आहे असं विरोधकांकडून बोललं जाते, कशी मताची जुळवणी होईल?
हो का, विरोधकांचं काय म्हणणं आहे यापेक्षा जनतेचं काय म्हणणं आहे हे तुम्ही मानलं पाहिजे. विरोधक काय, मी पण म्हणू शकतो की विरोधकांपाशी काहीच नाही आहे, आज भांडवल नाही आहे, तर असं नसतं. विरोधकांचं काम आहे आरोप करणं, त्या आरोपाला जनता उत्तर देईल.
ठीक.
हो, thank you.